Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चमचमीत मटकीची आमटी. तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही तोंडाची चव बदलणारी मटकीची आमटी जरूर बनवा. चवदार आणि पोषक अशी ही मटकीची आमटी आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीची पारंपरिक अशी ही मटकीची आमटीची रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी रात्रभर मटकी भिजवून घेतली आहे आणि मटकीमध्ये आपण बटाटासुद्धा घालणार आहोत. तर मी बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे. थोडी भरड ठेवायची आपल्याला पेस्ट. बारीक कापलेला कांदा घेतला आहे, बारीक कापलेला टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व आपल्याला फोडणीला लागणारं साहित्य आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण हिंग टाकणार आहोत. छान आपल्याला कढीपत्ता आणि हिंग परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, फोडणी देताना आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. ही मटकीची आमटी गरमागरम भातासोबत एक नंबर लागते. चव आणि आरोग्याचा संगम हे दोन्ही या रेसिपीमध्ये आहे. आईच्या हातची चव आठवली म्हणून आज बनवली आहे खास मटकीची आमटी. कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. ही मटकीची आमटी चवीला एवढी भन्नाट लागते ना की तुम्ही भातावर एकदा वाढून बघा. साधे साहित्य पण चव एकदम जबरदस्त. कांदा छान आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण एकजीव करून घेणार आहोत. साधे साहित्य पण जबरदस्त चव. तुमच्या घरी भाजीला काहीच नसेल आणि तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही मटकीची आमटी तुम्ही जरूर बनवा. तुम्ही मटकीचे सर्वच प्रकार ट्राय केले असणार, मटकीची सुकी भाजी, मटकीची उसळ, पण ही चवळीची आमटी तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल.
पेस्ट छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. दोन मोठे चमचे घरगुती मसाला टाकणार आहोत आपण. पुन्हा छान मसाले त्या कांद्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत आणि मसाले परतताना फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत. कढीपत्त्याशिवाय ही मटकीची आमटी अधुरी आहे. फोडणीचा सुवास म्हणजेच आमटीची खरी सुरुवात. मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा आणि भिजवलेली मटकी टाकायची आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मटकी नीट शिजली की आमटीचा बेस तयार होतो. प्रोटीन भरपूर आणि चवभारी अशी ही भन्नाट रेसिपी आहे. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी ही आमटी एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मस्त तीन ते चार मिनिट आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. ही आमटी भातावर वाढा, पापड बाजूला ठेवा आणि स्वर्गसुख अनुभवायला तयार व्हा. मटकीच्या आमटीची खरी चव ही सर्व वाटणावर अवलंबून असते आणि त्याच्या शिजण्यावर अवलंबून असते. प्रोटीन भरपूर आणि चव तर विचारू नका. जबरदस्त रंग आला आहे मटकीला. तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही मटकीची आमटी तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी बनवल्यावर मला कमेंट्स करून कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचे आपल्याला आणि झाकण ठेवून छान आपण त्या मटकीला वाफ देणार आहोत. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही मटकीची आमटी बनवली जाते. मटकी आणि बटाटा एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन. पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. छान मटकी आणि बटाट्याला वाफ आणायची आहे. आपण ताटावर पाणी ठेवणार आहोत आणि हे ताटावरचं पाणी गरम झालं की त्या आमटीमध्ये आपण टाकणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट आमटी आहे. खमंग आमटीचा सुवास घरभर पसरायला लागलाय. फक्त काही मिनिटात तयार होईल ही गरमागरम मटकीची आमटी. चवीने कुणालाही तुम्हाला इम्प्रेस करायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपल्याला मटकी मंद आचेवर शिजून घ्यायची आहे, म्हणजे चव आतपर्यंत जाते. छान उकळी आली आहे मटकीला, बघू शकता.
ही मटकीची आमटी तुम्ही एकदा बनवली ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. आणि ही मटकीची आमटी तुम्ही खायला बसले ना की तुम्हाला थांबावंसं वाटणार नाही. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि छान मटकी आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. जिभेवर रेंगाळणारी चव आहे, एकदम झणझणीत आणि खास. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि प्रेम द्या. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला टाकणार आहोत. गरम मसाल्यामुळे मटकीच्या आमटीचा स्वाद आणखी दुप्पट होतो. अजून आपल्याला व्यवस्थित ती आमटी शिजवून घ्यायची आहे, म्हणून पुन्हा आपण झाकण ठेवून आमटीला वाफ देणार आहोत. बटाट्यामुळे या आमटीला खास अशी चव येते. पेस्ट आणि मसाल्याची चव एकदम आमटी परफेक्ट. घरचे मसाले, घरची पेस्ट आणि प्रेमाने शिजवलेली ही आमटी. आता बघणार आहोत आपण बटाटा शिजला आहे का. मध्ये थोडा बटाटा कच्चा आहे, मग पुन्हा आपण झाकण ठेवून बटाटा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. ही मटकीची आमटी इतकी भारी लागते ना की तुम्हाला भाकरी कमी पडतील. छान एकजीव करून घेणार आहोत आपण आमटी. ही तुम आमटी तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्व करा आणि वाहवा मिळवा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे मटकीची आमटी. गरमागरम मटकीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. ही आमटी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.